कोरोना मुक्तीकडे वाटचाल करण्यात महत्त्वाचे पाऊल ठरणाऱ्या लसीकरण मोहिमेस सिन्नर तालुक्यात सुरुवात झाली असून मध्यंतरी काही प्रमाणात लसींचा तुटवडा देखील जाणवला होता. एकाच ठिकाणी गर्दी होऊ नये यासाठी तालुक्यातील ग्रामीण भागात लसीकरण केंद्र सुरू करण्यात येत आहे. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रयत्नाने तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे शनिवार दिनांक 10 एप्रिल रोजी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी लसीकरण केंद्राची सुरुवात करण्यात आली. कोरोना या विषाणूशी लढा देण्याकरिता तयार करण्यात आलेल्या लसीकरणाचा शुभारंभ कोरोना योद्ध्यांना लसीकरण करून करण्यात आला. त्यानंतर सर्वसामान्य नागरिकांसाठी ही सुविधा करण्यात आली. तसेच एकाच ठिकाणी लसीकरणाची गर्दी होऊ नये या उद्देशाने ग्रामीण भागात देखील लसीकरण मोहीम हाती घेण्यात आली आहे. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रयत्नाने लसीकरण केंद्र सुरू करण्यात आले असून शनिवार दिनांक 10 एप्रिल रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र नायगाव अंतर्गत उपकेंद्र बारागाव पिंपरी येथे जिल्हा परिषद सदस्या सुनीता संजय सानप व माजी पंचायत समिती सभापती भगवान पथवे, बारागाव पिंपरीच्या सरपंच संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश गोराडे आदींच्या उपस्थितीत सरस्वती मातेचे पूजन करून लसीकरणास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी MO doctor Vijay Ghige, आरोग्य सहाय्यक RB Satpute, doctor Nilesh Laware, doctor Ashwini Adik, आरोग्यसेवक Sudhir Khalkar, Ajay Chande, SS Kadam, MK Mali, KK Hire, Hasina Shaikh, Asha स्वयंसेविका चित्रा गीते, वैशाली उगले, सीमा शिंदे, शोभा राजगुरू, गायत्री राजगुरू आदींसह ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट अनिल उगले, शीला उगले, अविनाश कळंबे, मनीषा कळंबे, ग्रामसेवक अलका खिरडकर, युवा सेनेचे तालुका प्रमुख विजय कटके, तलाठी स्वरूप गोरणे आदींसह पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपल्या संपूर्ण देशामध्ये मागील एक वर्षापासून कोविड-19 कोरोना या आजाराचा जो काही प्रादुर्भाव आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यावर जगात सर्वात पहिल्या 2-3 नंबरमध्ये आपल्या भारताने लस शोधून काढली आणि त्या लसीचं मोठ्या प्रमाणात लस देण्याचं काम लोकांना या ठिकाणी देशभर केलं जात आहे. त्याचाच शुभारंभ आज आमच्या बारागाव पिंपरी उपकेंद्रामध्ये केला जातो आहे. हे लसीकरण केंद्र सुरू करण्यासाठी ज्यांचं सर्वांचं आम्हाला सहकार्य झालं त्यात नाव आवर्जून नामोल्लेख करता येईल. त्यात आमचे जिल्हा परिषद सदस्य सुनीताताई सानप, त्याचनंतर आमचे पंचायत समितीचे माजी सभापती भगवानराव पथवे, आमचे सरपंच संध्याताई कटके, उपसरपंच योगेश भाऊ आणि आमचे आरोग्य कर्मचारी, त्यानंतर ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी आणि आमच्या शाळेचे सर्व शिक्षक आणि व्यवस्थापन समितीने या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. अतिशय चांगलं सुंदर नियोजन या ठिकाणी लसीकरणाचं करतोय आणि या ठिकाणी सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहिले. आमचे पाटपिंपरी सुळेवाडीचे सरपंच, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्वजण सहकार्य करताय आणि व्यवस्थित आम्ही लसीकरणाचा कार्यक्रम या ठिकाणी करतोय. येणाऱ्या काळामध्ये हप्त्यातून एक दिवस या ठिकाणी लसीकरणाचा आमचा मानस आहे. शासनाने आम्हाला जास्तीत जास्त लस उपलब्ध करून द्यावी त्याबद्दल मी शासनाकडे आपल्या SCNच्या माध्यमातून मागणी करतो आणि आम्ही याच प्रकारे अतिशय सुंदर नियोजन करून, सहकार्य करून लसीकरण यशस्वी करू असा शब्द देतो. शासनाने आम्हाला लस उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.
संध्याताई कटके यांनी मागील 8 दिवसापूर्वी माननीय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं होतं की आमच्या बारागाव पिंपरी येथे कोविड-19चे सत्र सुरू करण्यात यावे. त्याचप्रमाणे विजूभाऊ यांनी सातत्याने प्रयत्न करून फॉलोअप घेऊन ते यशस्वी केलं आणि आम्हाला कोविड-19 सत्रास जे साहित्य उपलब्ध लागेल, खुर्च्या, टेबल वगैरे, सॅनिटायझर सगळं उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल सर्व ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सरपंच, सन्माननीय सदस्य यांचं आरोग्य विभागातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
डॉक्टर अश्विनी आदिक, ग्रामपंचायत बारागाव पिंपरी सरपंच आणि उपसरपंच यांनी PSCला ज्यावेळेस निवेदन दिलं, PSCने पण त्यात खूप चांगली मदत करून आणि लगेच बारागाव पिंपरीला लसीकरण उपलब्ध केलं आणि त्यामुळे पाटपिंपरी, सुळेवाडी ही तीनही गावं आणि बारागाव पिंपरी ही गावं कव्हर होऊन लवकरात लवकर लसीकरण यशस्वी रीतीने पार पडेल. आणि यामध्ये सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, तलाठी साहेब, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक मॅडम सगळ्यांचा खूप मोठा हातभार आहे. सगळ्यांनी खूप मदत केली आणि चांगलं सेशन इथे तयार करावं त्यामुळे सगळी सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली व्यवस्थितपणे आणि त्या कारणाने सेशन चांगलं पार पडेल त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार.
पूर्ण देशामध्ये जे कोरोना महामारीचं संकट आज आपल्या देशावरती आहे, त्या पार्श्वभूमीवर आज बारागाव पिंपरी या गावामध्ये लसीकरणाची सततच्या मागणीच्या पाठपुराव्याला यश आले आणि जे गावामध्ये लसीकरण पंचायत समिती सिन्नर आरोग्य विभाग यांनी जे उपलब्ध करून दिलं, त्यानिमित्त पंचायत समिती सिन्नर आरोग्य विभाग यांचे व आरोग्य अधिकारी आणि स्थानिक आरोग्य अधिकारी यांचे प्रथमतः ग्रामस्थांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागत करतो. आणि जी महामारी आहे, या महामारीतून आज आपण जर बघितलं, वास्तविक चित्र या महामारीचं अतिशय भयानक आहे. तर रात्रीच बातमी वाचली, अहमदनगर जिल्ह्यामध्ये अक्षरशः प्रेत जाळायला लाईन लागलेली आहे. म्हणून हे जे विदारक चित्र आहे हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आज आपल्या जे मयत आहेत ते पण आज आपले ते कुठले तरी बांधवच आहेत. म्हणून आज आपल्या ज्या गावामध्ये जी काही सुविधा उपलब्ध करून दिली आहे ती खरंच अतिशय जीवनदायिनी आणि वरदानी अशी ठरेल अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज आपल्या बारागाव पिंपरी गावामध्ये कोरोना लसीच्या लसीकरणाचं आपण आयोजन केलेलं आहे. आज जगात थैमान घातलेल्या कोरोनाने बऱ्याचशा लोकांचा बळी जातोय. तर जी आज आपल्या देशामध्ये लस उपलब्ध झालेली आहे, तिचं लसीकरण आज आपल्या बारागाव पिंपरी गावात घेण्यात आलेलं आहे. यासाठी आम्हाला जिल्हा परिषद सदस्य सौ सुनीता संजय सानप, पंचायत समिती सभापती, आमच्याले भगवानजी पथवे, आमचे ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश बराडे, आमचे सदस्य ॲडव्होकेट अनिल उगले, शिला कैलास उगले, मनीषा उगले, अविनाश कळंबे, आमचे आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक, ग्रामसेवक खिरणकर मॅडम, आमचे तलाठी तात्या स्वरूप गोराणे आणि आमची जिल्हा परिषद शाळेचा सर्व स्टाफ यांनी आम्हाला खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे. आज आम्ही या कोरोना लसी देऊन आज 150 लसींचा आज स्टॉक आम्हाला आलेला आहे. तर 150 लोकांचं लसीकरण आम्ही आज घेणार आहे. मागील 4 ते 5 दिवसापासून आम्ही गावात नाव गावगाव गावामध्ये फिरून आणि नाव नोंदणी केलेली आहे. त्याप्रमाणे आज लसीकरणाचं काम चालू झालं आहे. यासाठी आम्हाला आमचे संजय भाऊ सानप यांचे मोठ्या प्रमाणावर योगदान लाभले, त्यामुळे मी त्यांच्यावाले मनापासून आभार मानतो. आणि आमच्या जिल्हा आपल्या उपकेंद्राच्या CHO अधिक मॅडम यांचे पण मोठ्या प्रमाणावर सहकार्य लाभले. यासाठी आम्हाला आमदार राजाभाऊ वाजे यांनी आम्हाला त्यांनी पण आम्हाला मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलं आणि आज त्यांच्या सहकार्याने आज या गावामध्ये आम्ही लसीकरण घेत आहोत. यासाठी आम्ही दर शनिवारी लसीकरणाचं नियोजन केलेलं आहे. आम्हाला लस उपलब्ध झालीच तर आम्ही दर शनिवारी लसीकरण करून आणि कोरोना महामारीला कोरोना महामारीशी दोन हात करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि गावचं आरोग्य व्यवस्थित राखून. बस.
आज जगभरात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे असंख्य लोकांना त्या रोगाशी मृत्यूशी झुंज द्यावा लागली आहे. या सगळ्याचाच विचार करून आम्ही आरोग्य विभाग, सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांनी आरोग्य विभागाकडे अर्ज करून लसींची मागणी केली व त्यांनी ती तातडीने आम्हाला उपलब्ध करून दिली. दिनांक 10 एप्रिल 2021 रोजी आम्हाला 150 लस उपलब्ध करून दिली. बारागाव पिंपरी, सुळेवाडी, पाटपिंपरी अशा गावांसाठी ती लस उपलब्ध करून दिली. यासाठी आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.